नमस्कार, आज आपण सर्वांच्या आवडीचं असं मोहिनी मंगळसूत्र कसं बनवायचं ते बघणार आहोत आणि सहज कोणीही बनवू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला अशा प्रकारच्या दोन वाट्या तयार करायच्या आहेत आणि त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे अशा प्रकारचे मोरपंख कुंदन आपण घेतलेले आहेत. तर हे मोरपंख कुंदन हे हे मोरपंख कुंदन जे आहेत ते सात किंवा आठ वाले आहेत. तर साईजप्रमाणे याचे रेटसुद्धा हे कमी जास्त होत असतात. तर दहा रुपयापर्यंत हे तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर जे लागतं ते म्हणजे स्मॉल साईजची गोल्डन मनी. तर इथं तुम्ही zero M M, two M M, one M M असे कोणत्याही साईजचे वापरू शकता. मी टू एम एमचे घेतले आहेत, मायक्रो पॉलिशचे आहेत हे. त्यानंतर आहेत पाच एम एमचे मोती. तर गोल्डन मण्यांची जी लाईन आहे ती आपल्याला वीस रुपयांना एक मिळते. त्यानंतर हे आहेत सहा एम एमचे टायर क्रिस्टल, हिरव्या रंगामध्ये आपण घेतलेले आहेत. एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन आहे हे. या क्रिस्टलची एक लाईन पस्तीस ते चाळीस रुपयांपर्यंत मिळते. त्यानंतर हा आहे डिझायनर गोल्डन बिंदी बॉल. या ठिकाणी तुम्ही दोन दुसरेही कोणत्या प्रकारचे डिझायनर गोल्डन मनी वापरू शकता. हा आपल्याला एकच लागणार आहे. त्यानंतर आहेत अशा प्रकारच्या गोल्डन कॅप, ज्या आपण सेंटर पीसच्या पुढे आणि मागे लावतो आणि मंगळसूत्रामध्ये याचा नेहमी उपयोग होतो. तर या चार नंबरच्या आहेत आणि यासुद्धा मायक्रो पॉलिशच्या आहेत. त्यानंतर ही आहे मंगल मंगळसूत्राची पोत. तर ही सुद्धा साधारण साईजवरती असतात याचे रेट. तर ही तीस इंचाची मी घेतली आहे आणि ती पन्नास ते साठ रुपयांना एक मिळते आणि साईजवर कमीसुद्धा जास्तसुद्धा किमती होतात. त्यानंतर जी आहे ती महत्त्वाची लागणारी म्हणजे अशा प्रकारची वीस गेजची तार. तर ही जी तार आहे ती बऱ्यापैकी लवचिक असते कम्पॅरिझनमध्ये म्हणजे अठरा गेज तारेपेक्षा. तर त्यामुळे आपण मंगळसूत्र आणि नेकलेस बनवताना हीच वापरतो नेहमी. त्यानंतर जे आहे ते पक्कड आणि कटर अशा प्रकारचे टूल्स, हे तर आपल्याला कंपल्सरी लागतातच. त्यानंतर आहे ती म्हणजे झिरो पॉईंट तीन एम एमची फिक्सिंग वायर किंवा मायक्रो पॉलिशची रॅपिंग वायर असं म्हणतात. तर ती लागणार आहे आपल्याला आणि ही तीस रुपयांपर्यंत एक बंडल मिळून जातं. त्यानंतर अशा प्रकारच्या गो व्हाईट मोत्यांच्या चक्री मिळतात, तर त्यासुद्धा तुम्ही यूज करत करू शकता. मी इथं वापरणार नाही आहे.
त्यानंतर इथं आपण अगोदर मंगळसूत्रासाठी मोरपंख पेंडंट बनवून घेणार आहोत, म्हणजेच दोन वाट्या. तर त्यासाठी आपल्याला झिरो पॉईंट तीन एम एमची जी रॅपिंग वायर आहे त्यामधला एक ते दीड फूट इतका तुकडा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे कटरने. आणि त्यानंतर जो मोरपंखी कुंदन आहे त्याला आपल्याला जी ही वायर आहे ती अशा प्रकारे अटॅच करून घ्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. साहित्य तुमच्या लक्षात आलंच असेल आणि हे साहित्य तुम्ही मेन्शनसुद्धा करून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला नंतर काही अडचण येणार नाही. आता वायर अटॅच केल्यानंतर त्यामध्ये आपण पाच एम एमचा जो मोती घेतला होता तो एक ओवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर दोन एम एमचा गोल्डन मनी, आणि तो जो गोल्डन मनी आहे तो अशा प्रकारे वरच्या बाजूला सरकवून मोत्यामधून वायर ही खालच्या बाजूने पास करून घ्यायची आहे, म्हणजेच दुसऱ्या हाताने खालच्या साईडला पूर्णपणे ओढून घ्यायची आहे. म्हणजे अशा प्रकारे जो मोती आहे तो फिक्स होतो कुंदनवरती आणि त्याची एक वेगळीच डिझाईन बनते. तर आता मी दुसरा मोती घेतला आहे आणि त्यानंतर दोन एम एमचा गोल्डन मनी ओवून घेतला आहे. आणि आता गोल्डन मनी जो आहे तो थोडासा पुढे सरकवला आणि मोत्यामधून डायरेक्ट जी आहे ती वायर आहे पास करून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने जी आहे ती वायर ओढून घ्यायची आहे, म्हणजे अशा प्रकारे फिनिशिंगमध्ये आपलं काम होतं. तर रिपीट रिपीट आपण हीच प्रोसेस करणार आहोत आणि आपली एक डिझाईन अशा प्रकारची तयार होते. तर हे जे मोती आहेत यामध्ये आपल्याला बिलकुल अशी गॅप ठेवायची नाही. तर बघा अशा प्रकारे गॅप तयार झाला तर ती डिझाईन जी आहे ती वेगळीच दिसू लागते. तर तो गॅप कसा कव्हर करायचा तो बघा. तर वरच्या बाजूचा जो गोल्डन मनी आहे तो आपल्याला अशा प्रकारे वर वडाय ओढायचा आहे आणि त्यानंतर वायर अजून खालच्या बाजूने टाईट करून घ्यायची आहे. तर बघा तो गॅप जो आहे तो मी कव्हर करून घेत आहे अशा प्रकारे. त्यानंतर प्रत्येक वेळी आपल्याला सेम प्रोसेस करायची आहे आणि पूर्ण कुंदनच्या भोवती जेवढे मोती बसतात तेवढे मोत्यांची डिझाईन जी आहे ती बनवून घ्यायची आहे.
तर बघा, अशा पद्धतीने चौथा मोती ओवून घेतला आहे आणि त्यानंतर गोल्डन मनीसुद्धा ओवून अशा प्रकारे तार जी आहे ती मोत्यामधून पास करून घेतली. त्यानंतर पूर्ण कुंदन भोवती मी टोटल नऊ मोती ओवून घेतले आहेत. तर कुंदनच्या साईजवरती ते डिपेंड राहतं की किती मोती बसतात ते. तर बघा, पूर्ण राऊंड करून बघितल्यानंतर व्यवस्थित जे डिझाईन आहे ती व्यवस्थित होत आहे. त्यामुळं मग नंतर आपण पुढची प्रोसेस करून घेणार आहोत. त्यासाठी जो पहिला मोती आहे त्यापासून रॅपिंग करायला सुरुवात करायचं आहे. तर प्रत्येक मोती जो आहे तो आपल्याला अशा प्रकारे रॅपिंग वायरने रॅपिंग करून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित कुंदनच्या भोवती जी डिझाईन आहे ती सेट होते आणि फिटिंगमध्ये सुद्धा बसते अशा पद्धतीने. तर हे जी डिझाईन आहे ती एकदम सिंपल वाटत आहे. तर कुंदनच्या भोवती अजून आपण गोल्डन मनी ॲड करून घेणार आहोत, त्यामुळे मंगळसूत्राला एकदम अट्रॅक्टिव्ह लुक येतो. तर अशा पद्धतीने मी गोल्डन मनी काढून घेतले आहेत आणि त्यामध्ये जे जॉईंट असतात ऑटोमॅटिक ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत अगोदर, आणि नंतर मग आपण झिरो पॉईंट तीन एम एमच्या तारेमध्ये हे जे मणी आहेत ते ओवून घेणार आहोत. तर इथे माझे टोटल अठरा मणी बसलेले आहेत. तर तुमचे कुंदनच्या साईजनुसार कमी किंवा जास्तसुद्धा बसू शकतात. तर माझे एवढे मणी बसलेले आहेत, तर तुम्हाला एक हिंट मिळून जाईल की किंवा अंदाज येऊन जाईल तुम्हाला किती मोती बसतात किंवा किती मणी बसतात ते. त्यानंतर पहिला जो गोल्डन मनी आहे तर त्यामध्ये ही जी वायर आहे ती आपल्याला पास करून घ्यायची आहे. म्हणजे ऑटोमॅटिकली आपल्या जी मणी ओवून घेतलेली जी डिझाईन आहे त्याला पानासारखा शेप मिळतो बघा. म्हणजे ही सुद्धा एक टिपच आहे प्रॉपर फिनिशिंगमध्ये ज्वेलरी बनवण्यासाठी. आता जे ही जी गोल्डन मनी आहेत ते आपल्याला साईडने सुद्धा पॅक करून घ्यायचे आहेत कुंदनसोबत. तर त्यासाठी इथं मी दोन मोत्यांच्या गॅपमधून खालच्या बाजूने वरच्या बाजूला तार वरच्या बाजूने काढून घेत आहे आणि नंतर अशा पद्धतीने खालच्या बाजूने जस्ट गोल्डन मण्यांच्या समोरून खाली घ्यायची आहे आणि नंतर पुढचे जे दोन मोत्यांची गॅप आहे तर त्यामधून ही वायर आपल्याला पास करून घ्यायची आहे. म्हणजे प्रत्येक गॅपमधून वायर आपण पास करून घेतली की गोल्डन मनी जे आहे ते बाहेरच्या मोत्यांच्या लाईनसोबत फिक्स होतात आणि कुंदनसोबत सुद्धा फिक्स होतात आणि आपलं पेंडंट हे जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी सगळीकडून रॅपिंग करून घेते. त्यानंतर प्रत्येक वेळेला गोल्डन मनी जे आहेत ते आपल्याला थोडेसे प्रेस करून घ्यायचे आहेत. तर बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच आहे व्यवस्थित. अशा पद्धतीने पेंडंट पूर्ण झालेला आहे आणि फिनिशिंगसुद्धा तुम्ही बघू शकता, पुढून देखील आणि पाठीमागून देखील कुठेसुद्धा आपली झिरो पॉईंट तीन एम एमची जी तार आहे ती दिसून येत नाही. तर इथं तुम्ही ही तार जी आहे ती कटसुद्धा करून घेऊ शकता किंवा अशीच पण ठेवू शकता, कारण या याच्यासाठी आपल्याला बेस बनवायचे आहेत, त्यानंतर आपल्याला जोडायचे आहेत त्याला. तर बघा अशा प्रकारचा वीस एम एमच्या तारेपासून आपण एक बेस बनवून घेणार आहोत आणि त्याच्यावरती हे जे पेंडंट आहे ते अटॅच करून घेणार आहोत. तर हे जे बेस आहेत ते आपल्याला कुंदनच्या मापाप्रमाणेच बनवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने, आणि नंतर ते आपण मंगळसूत्रामध्ये लावणार आहोत. तर त्यासाठी इथं मी वीस एम एमची जी तार आहे, सॉरी वीस गेजची जी तार आहे तर त्याला एक सुरुवातीला लूप बनवून घेणार आहे आणि त्यानंतर त्याच्याभोवती अशा प्रकारे आपल्याला स्पायरल बनवून घ्यायचा आहे. तर इथं कंप्लीट दोन राऊंड पूर्ण झाले की आपला जो बेस आहे तो व्यवस्थित प्रॉपर बसतो. तर जी आपल्या कुंदनची साईज असते तर त्याप्रमाणे आपल्याला हे मोजून बघायचं आहे आणि त्यानंतर त्याच्या मापाने जो बेस आहे तो प्रत्येक वेळी बनवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर आता हा व्यवस्थित आपल्याला वाटत आहे. तर आता आपण याला कट करून घेणार आहोत. त्या अगोदर सुरुवातीला थोडीशी वायर जी आहे, तार जी आहे ती बेंड करून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि त्यानंतर वरच्या बाजूने एक इंच इतकं अंतर ठेवून ही जी वायर आहे, तार आहे ती आपण कट करून घेणार आहोत अशा पद्धतीने. त्यानंतर या बेसवरती आपण जे बनवलेले पेंडंट आहेत ते आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने.
तर तार ही आपल्याला दुसरी जॉईंट करून घ्यायची आहे. जर सफिशियंट वाटत नसेल तर तर सुरुवातीला आपण हे रॅपिंग करून घेऊया. अशा पद्धतीने सर्व बाजूने बेससोबत साईडचे जे मोती आहेत ते विरुद्ध दिशेचे मोती वापरून जे आहेत ते आपल्याला रॅपिंग करून घ्यायचं आहे आणि बेसवरती अटॅच करून घ्यायचं आहे. तर आता आपण हलवून बघायचं आहे व्यवस्थित बसला आहे आणि नसेल वाटत बसल्यासारखं तर आपण दुसरी तारसुद्धा जॉईंट करून अजून थोडीशी रॅपिंग करून व्यवस्थित अटॅच करू शकतो. तर बघा, त्यानंतर आपल्याला शेवटी जी राहिलेली तार आहे ती वीस वीस गेजच्या तारेभोवती किंवा मोत्याभोवती दोन ते तीन वेळा गुंडाळून घेऊन नंतर कट करून घ्यायची आहे. आणि वरच्या बाजूने जी आपण वीस गेजची तार ठेवली होती शिल्लक, तर त्यासाठी आपण त्या ठिकाणी लूप बनवून घेणार आहोत मंगळसूत्रामध्ये अडकवण्यासाठी. अशा पद्धतीने सेम तीच प्रोसेस वापरून आपण जे दुसऱ्या प्रकारचे सुद्धा दोन वाट्या अशा तयार करून घेतलेल्या आहेत फिनिशिंगमध्ये. बघा, तुम्ही फिनिशिंग बघू शकता पाठीमागून आणि समोरून सुद्धा. त्यानंतर हे पेंडंट जॉईन करण्यासाठी आपण वीस गेजची अडीच ते तीन इंच तार इतकी कट करून घेतली आहे आणि अशा प्रकारे मोती आणि क्रिस्टल कॅप हे सर्व काढून घेतलं आहे. आता वीस एम वीस गेजच्या तारेला एका साईडने लूप बनवून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या साईडने आपल्याला मोती आणि पेंडंट हे ओवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने इथं तुम्ही डबलसुद्धा लूप बनवून घेऊ शकता. त्यानंतर इथं मी पाच एम एमचा एक मोती, त्यानंतर एक कॅप, त्यानंतर सहा एम एमचा क्रिस्टल आणि आता दुसऱ्या बाजूने अपोजिट डायरेक्शनने कॅप घातली आहे आणि त्यानंतर पेंडंट टाकून घेतला आहे. इथं तुम्ही मोत्यांच्या ऐवजी गोल्डन मनीसुद्धा डिझायनर वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर दुसऱ्या साईडनेही सेम जी सिरियल आहे ती आपल्याला कंटिन्यू करायची आहे आणि सेंटरला आपण जो डिझायनर बॉल घेतला होता बिंदी बॉल, तो पाच ते सहा एम एम किंवा आठ एम एमचा सुद्धा तुम्ही इथं वापरू शकता. तर तो मी इथं टाकून घेतला आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा सेम सिरियली व्यवस्थित पेंडंट जे आहे ते ओवून घेतलं आहे.
इथं आपण जे पेंडंट बनवले आहेत तर सेम तशाच प्रकारचे पेंडंट तुम्ही बनवून याचे कानातले सुद्धा बनवू शकता. तसेच मोराचे कानातले कसे बनवायचे याचा सेपरेट व्हिडिओ आपण घेऊन घेऊन येणारच आहोत चॅनलवरती. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचे बटन दाबून ऑलवरती क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळतील. तर सेम इथं दुसऱ्या एंडला सुद्धा आपण लूप बनवून घेणार आहोत. आणि आता नंतर जी आपण मंगळसूत्राची पोत घेतली होती तर ती पोत जी आहे ती अटॅच करून घ्यायची आहे. सिंपल इथं आपल्याला मंगळसूत्राचे जे पोतला जे कड्या असतात त्या कड्या ओपन करायच्या आहेत आणि या लूपमध्ये प्लायरच्या मदतीने अडकवून घ्यायच्या आहेत. तर छान असं मोहिनी मंगळसूत्र हे आपलं तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.